नमस्कार, मी निलेश कुमार स्वागत करतो पुन्हा एकदा आपलं देवदर्शन या मालिकेमध्ये आणखीन एका व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आपण आलो आहोत बदलापूरमधील हेंद्रेपाडा. इथे साई मंदिर आहे आणि हे साई मंदिर आपण एक्सप्लोर करणार आहोत. या मंदिराचे काही वैशिष्ट्य आहेत ते देखील जाणून घेणार आहोत. चला तर आता आपला व्हिडिओकडे वळूया.
बदलापूर शहरातील प्रसिद्ध हे साई मंदिर पाहण्यासाठी खूप दूरवरून लोक या ठिकाणी येत असतात. त्याचप्रमाणे येथील स्थानिक लोक देखील साईबाबांच्या मंदिरात जाऊन बाबांचे दर्शन घेतात आणि आपली व्यथा बाबांचरणी मांडतात. अनेक साई भक्त या ठिकाणी येतात, बाबांच्या चरणी लीन होतात. आपण पाहू शकतो या ठिकाणी देखील एक कडुलिंबाचे झाड आहे. अतिशय सुंदर रांगोळी या ठिकाणी काढलेली आहे. मित्रांनो, आपण आतमध्ये प्रवेश करत आहोत. पाहू शकतो या ठिकाणी एक तुळशी वृंदावन देखील आहे. अतिशय भव्य असं हे साईबाबांचं मंदिर आहे. मित्रांनो, आपण पाहू शकता या ठिकाणी सुंदर अशा खिडक्या आहेत. तसेच साईबाबाची मूर्ती, श्रीकृष्णाची मूर्ती आणि गणरायाची मूर्ती आपण पाहू शकतो. या ठिकाणी घंटा लावलेली आहे. आपण वरती पाहिले तर सुंदर अशी POP या ठिकाणी केलेली आहे. श्रीकृष्णाचं मोरपीस पंख या ठिकाणी POP मध्ये रेखाटलेलं आहे. मित्रांनो, आपण समोर पाहू शकता साईनाथांची अतिशय सुंदर मूर्ती या ठिकाणी आहे. त्याचबरोबर श्रीकृष्ण, श्री गणेश यांची देखील मूर्ती या ठिकाणी आहे. साईबाबांचं रूप पाहून अतिशय मन मोहून गेलेलं आहे मित्रांनो, आणि या ठिकाणी हलूच नाही असं वाटतंय मनोमनी.
येथे भिंतीवर मित्रांनो आपण पाहू शकता साई लीलांचे काही चित्र या ठिकाणी लावलेले आहेत, पाहू शकता आपण. या दरवाजावरती मित्रांनो अतिशय सुंदर असे नक्षीकाम केलेले आहे. खूप मोठा दरवाजा आहे आणि सुंदर असे या ठिकाणी नक्षीकाम केलेले आपण पाहू शकता.